हॅलो फ्रेंड्स, मी कॉलेजला शिकत असताना माझ्यासोबत घडलेला किस्सा मी आज तुम्हाला सांगणार आहे. मला मुंबईच्या कॉलेजला ॲडमिशन मिळालं होतं. कॉलेजचं एक स्वतंत्र हॉस्टेल होतं, पण हॉस्टेलमध्ये एकही जागा शिल्लक राहिली नव्हती. सहा महिन्यानंतरच काय ते आम्हाला हॉस्टेलवर राहायला मिळणार होतं. माझ्यासोबत असेच दोन तीन मित्र होते ज्यांना जागा मिळाली नव्हती. सुदैवाने ॲडमिशनच्या वेळीच माझी त्यांच्याशी ओळख झाली होती. मग आम्ही चौघांनी मिळून ठरवलं बाहेर कुठेतरी रूम घेऊन राहायचं आणि आमची शोध मोहीम सुरू झाली. एक दोन दिवस प्रत्येकजण आपल्या लांबच्या नातेवाईकाकडे राहिला, पण कॉलेजपासून त्यांचे घर फारच लाँग डिस्टन्स होतं आणि तसंही या वयात कुणालाच आपल्या नातेवाईकाकडे जाऊन राहायला आवडत नाही. कॉलेजनंतर आम्ही रूम शोधायला जायचो. दोन तीन दिवस होऊन गेले, पण सुटेबल रूम काही मिळत नव्हती. मिळाली तरी रेंटचा प्रश्न होताच. आमच्या बजेटमध्ये बसेल अशी आणि चांगली रूम आम्ही शोधत होतो. एक दिवशी सहज एका सिनियरसोबत बोलत असताना विषय निघाला. तेव्हा तो म्हणाला, स्टेशनजवळ आहे एक रूम, भाडं पण कमी आहे आणि फ्लॅटही चांगला आहे. पण पण काय रे, छान आहे म्हणतोस ना, मग चल बघून येऊ लगेच, मी म्हणालो. अरे पण ऐकून तर घे, ती बिल्डिंग रेल्वे ट्रॅकच्या जवळच आहे आणि आजूबाजूला जास्त वस्ती नाही. अजिबात सुमसाम आहे असं नाही आहे, पण मूळ वस्तीपासून अर्धा एक किलोमीटर तरी आत असेल बिल्डिंग. आणि असं म्हणतात की तिथे पूर्वी खून गुन्हेगारीचे प्रकार घडलेले आहेत. एरिया सुमसाम असल्याने बऱ्याच लोकांच्या डेड बॉडीज टाकून दिलेल्या सापडल्यात तिथे. त्याचं बोलणं ऐकून मी जरा चाचरलो, पण माझे मित्र धडाकेबाज होते. त्यातला एक जण म्हणाला, हात तिच्या, पूर्वी घडायचं ना हे सर्व, मग त्याचा आता काय संबंध, चल आपण पाहून तर येऊ रूम. आणि त्या दिवशी कॉलेज सुटल्यावर आम्ही फ्लॅट बघायला गेलो. तसं पाहता तिथे खूप डेव्हलपमेंट झालेली होती आणि इतकंही भयानक वाटत नव्हता एरिया. बिल्डिंग एकाकी होती, पण मूळ वस्तीपासून फक्त अर्धा एक किलोमीटर दूर. आम्ही फ्लॅट बघितला, चांगला वाटला आम्हाला. पाण्याची सुद्धा चांगली व्यवस्था होती आणि आम्ही तिथे शिफ्ट व्हायचं ठरवलं.
घरमालकाला भेटलो. त्याने सगळ्या टर्म्स अँड कंडिशन सांगितल्या. एका वर्षाचं ॲग्रीमेंटसुद्धा करायला सांगितलं. दुसऱ्याच दिवशी आम्ही आपापलं सामान घेऊन खोलीवर राहायला आलो. संध्याकाळी पाच वाजता आम्ही तिथे पोहोचलो होतो आणि पहिल्याच दिवशी माझ्या अंतर्मनाला थोडीशी अनाहूत चाहूल लागून गेली. आमचा फ्लॅट तिसऱ्या मजल्यावर होता. बिल्डिंगला लिफ्ट नव्हती. आम्ही जिन्यावरून वर जात होतो. दुसऱ्या फ्लोअरला पोहोचलो तेव्हा तिथे एक म्हातारी बाई एका फ्लॅटच्या दरवाजात उभी होती. व्हाईट कलरचा गाऊन घातला होता तिने. केसही पिकलेले, पांढरे शुभ्र. आम्ही आमच्या सामानासकट वर चढत होतो, म्हणून मी नेमकं तिथे त्या फ्लोअरला बॅग खाली टेकवली आणि वर पाहिलं. माझी नजर म्हातारीवर पडली तर ती टक लावून माझ्याचकडे पाहत होती. अत्यंत भेदक, तीक्ष्ण नजर होती तिची. मला तिच्या भयानक डोळ्यांचीच भीती वाटली न वाटली तितक्यात तिने अजून एक भयानक कृत्य केलं. ती हसली. हो, ती हसली माझ्याकडे पाहून. पण त्या हसण्यात एक कृत्रिम भाव होता, अत्यंत भयानक, अमानवी. आणि तिच्या त्या हसण्याने तिचा सुरकुतलेला चेहरा आणखीनच भयानक दिसत होता. आधीच सुटकेसची ओढाताण करताना मला घाम आला होता आणि त्यात भीतीमुळे पूर्ण शरीर थंड पडलं. मी तडक बॅग उचलली आणि धाडधाड जिना चढत वर गेलो. रूमच्या दरवाजासमोर येऊन उभा राहिलो. घाईघाईत भीतीने वर चढल्यामुळे मला धाप लागली होती. मला पाहून माझा मित्र म्हणाला, काय रे, काय झालं? मी थोडा मोठा श्वास घेत त्याला म्हणालो, अरे ती म्हातारी तिथे खाली खूप भयानक पाहत होती माझ्याकडे. आणखी दोन मिनिट उभा राहिलो असतो तिच्यासमोर तर कदाचित गिळूनच टाकलं असतं तिने मला. यावर माझा मित्र जोरजोराने हसायला लागला आणि म्हणाला, हा हा माहिती आहे मला ती म्हातारी. कालच घरमालकाने सांगितलं, आपल्या रूमच्या खालच्या फ्लॅटमध्ये राहते ती. तिच्यापासून दूर राहायचं म्हणे. तिला वेळसरपणाचे झटके येतात आणि जास्त दंगामस्ती जर तुम्ही रूममध्ये केला तर भांडायला यायला सुद्धा कमी करणार नाही ती बाई. मी सुटकेचा निश्वास टाकला आणि खोलीत शिरलो. आता आम्हाला राहायला येऊन दोन तीन महिने होऊन गेले होते. नंतर आम्हाला समजले की या बिल्डिंगमध्ये बरेचसे फ्लॅट मोकळे आहेत आणि काही गोष्टी कानावर आल्या, जसे की इथे कोणी राहायला येतो त्या लोकांना तीव्र मानसिक त्रास व नैराश्याचा अनुभव येतो. त्यामुळे बरेच लोक ज्यांना शक्य झालं ते फ्लॅट सोडून निघून गेलेत.
आमचा अर्थातच या गोष्टींवर विश्वास नव्हता, म्हणून आम्ही फारसं लक्ष दिलं नाही त्याच्याकडे. एक दोन वेळा मला असं जाणवलं की कोणीतरी झोपेत गळा दाबतंय आणि मी खूप धडपडून जागी व्हायचो. पण असं वाटणं म्हणजे याचा अर्थ असा नाही की भूताटकीचाच प्रकार असला पाहिजे. पण नंतर या गोष्टी हळूहळू वाढायला लागल्या होत्या. मी रात्री अचानक झोपेतून दचकून उठायचो. मला असं वाटायचं जणू कोणीतरी माझ्या छातीवर बसून गळा दाबतंय माझा. पण जागी झाल्यावर मात्र सगळं अगदी नॉर्मल असायचं. पण एक दिवस मात्र माझ्यावर अशी वेळ आली की मृत्यूच्या दारातून अक्षरशः परत आलोय मी. आणि एका अशा व्यक्तीने माझी मदत केली ज्याची मी कल्पना देखील केली नव्हती. एक दिवशी रात्री मी माझ्या रूमवर एकटाच होतो. एक मित्र गावी गेला होता आणि बाकी दोघांची दुसऱ्या ग्रुपबरोबर पार्टी होती. अर्थातच ते तिथे ड्रिंक्स घेणार असल्याने मी काही त्यांच्यासोबत गेलो नाही. मला त्या गोष्टीत अजिबात इंटरेस्ट नव्हता. मी मेसला जाऊन जेवण करून आलो आणि रात्री थोडा वेळ पुस्तक वाचत झोपून गेलो. मला केव्हा झोप लागली माझं मलाच समजलं नाही. पण मध्यरात्री अचानक मला तोच भास होऊ लागला. मी सरळ ताठ झोपलो होतो. माझ्या छातीवर मला मनाचं ओझं जाणवू लागलं. माझ्या गळ्याभोवती कुणाच्या तरी हाताची घट्ट पकड होती. माझा श्वास कोंडला जात होता. तोंड उघडून मी मोठमोठ्याने श्वास घ्यायचा प्रयत्न करू लागलो. मी जागी होण्याचा खूप प्रयत्न करत होतो. माझ्या अनकॉन्शियस माइंडला माहीत होतं की जाग आल्यावर सगळं नॉर्मल होईल, पण माझं पूर्ण शरीर जड झालं होतं. शेवटी खूप प्रयत्न केल्यावर मी मोठा श्वास घेत जागी झालो. माझे डोळे बंद होते. मी खाली मान घालून मोठमोठ्याने श्वास घेत होतो. थोड्या वेळाने मी नॉर्मल झालो आणि वर मान करून मी डोळे उघडले. डोळे उघडताच मी किंचाळलो मोठ्याने. माझ्यासमोर तो बसला होता. माझा गळा दाबणारा तोच होता तो. माझ्यासमोर मांडी घालून बसला होता. खोलीतल्या मंद प्रकाशात त्याचा चेहरा मला स्पष्ट दिसत होता. भयंकर, खूप भयंकर. पांढरा फटक चेहरा, डोळे लाल जर्द, अत्यंत कुबट घाणेरडा वास संपूर्ण खोलीभर पसरला होता. तापमान थंड, थंड, अधिकच थंड होत चाललं होतं. मी भीतीने थरथर कापत त्याच्यासमोर बसलो होतो.
हळूहळू मागे सरकत मी भिंतीला जाऊन टेकलो आणि तो भयानक हसला. त्याचे दोन्ही हात त्याने पुढे घेतले. त्याचे हात आपोआपच लांब होत माझ्या गळ्यापर्यंत पोचले आणि जे कृत्य मला मी झोपेत असताना जाणवायचं ते आता प्रत्यक्ष घडत होतं माझ्यासोबत. आता काय प्रयत्न करावे मला काहीच कळत नव्हतं. माझा श्वास कोंडला जात होता. हळूहळू माझ्या डोळ्यांसमोर अंधार, काळाकुट्ट अंधार पसरत होता. मी शुद्ध हरपत होतो आणि बस, मला समजले की फक्त काही क्षणच राहिलेत माझ्याकडे आता. त्यानंतर कायमचा माझा श्वास बंद होणार होता. तेवढ्यात फ्लॅटचा दरवाजा उघडला आणि अचानक माझ्या गळ्यावरची पकड सुटली. पकड सुटता क्षणी मी नाकातोंडाने एक मोठा श्वास आत घेतला आणि बेशुद्ध पडलो. थोड्या वेळाने डोळे उघडले तेव्हा पाहिलं की घरमालक आणि ती सेकंड फ्लोअरवरची म्हातारी माझ्यासमोर उभे होते. मला शुद्धीवर आणण्यासाठी त्यांनी माझ्या तोंडावर पाणी शिंपडलं होतं. नंतर त्या म्हातारीने मला पाणी प्यायला आणून दिलं आणि मग दोघेही माझी विचारपूस करत तिथेच बसले. म्हातारी आज बऱ्यापैकी नॉर्मल दिसत होती. तिने मला सांगितलं, मध्यरात्री मला पाय आपटण्याचा आवाज येत होता म्हणून मी चिडून वर आली, तर आतून मला तुझा मोठमोठ्याने श्वास घ्यायचा आवाज आला. मी बराच वेळ दार वाजवलं पण तू उघडलं नाही. मग घरमालकाला फोन केला तुझ्या, तो आला लगेच चावी घेऊन. तेव्हा माझ्या मनात विचार आला, आज म्हातारी नसती तर आपण मेलोच असतो. आपण उगाच तिच्यावर संशय घेतला होता त्या दिवशी. या सगळ्या प्रकारात सकाळचे सहा कधी वाजले काही समजले नाही. घरमालक माझी विचारपूस करून निघून गेला. म्हातारी मात्र तिथेच होती. घरमालक जाता क्षणी ती मला म्हणाली, तो दिसला ना तुला? हं? तिचा हा प्रश्न ऐकून मी दचकून तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा गंभीर दिसत होता. मला पण दिसतो तो, पण मला काहीच करायची हिंमत होत नाही त्याची. मी आरडाओरडा करून हकलून लावते त्याला. आणि हे सोसायटीतले लोक वेडी म्हणतात मला. तू जा इथून, राहू नको इथे, पुन्हा येईल तो. मी चकार शब्दही तोंडातून न काढता म्हातारीचं बोलणं फक्त ऐकत राहिलो. खूप धक्का बसला होता मला आणि मनात मात्र एक ठाम निर्णय घेतला मी. काहीही झालं तरी या खोलीत आता एक क्षणही राहायचं नाही.